मित्रांनो, रिक्षा आली आपली, त्या रिक्षाने जाणार आहे आपण. मित्रांनो, आपली तयारी वगैरे झालेली आहे. आपली डेकोरेशन आमचे भाई यांनी बनवले. 7:31 झाले मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज दिवस आहे तिसरा आपला. तर आज सकाळची सुरुवात झालेली आहे बाप्पाच्या पूजेने आपली. आता आम्ही थोड्या वेळात तयारी करून निघणार आहे मामाच्या घरी, कारण मामाच्या इथे पण गणपती असतो. तर बघू आता कसं काय ते. आणि पाऊस भरपूर पडतोय, खूप पाऊस पडतोय. तर बघू आपण आता कसं काय ते आजचं. भेटू नंतर थोड्या वेळाने.
हे बघा, काय आणायचं ते बघ, लिहून घे.
मित्रांनो, आपली तयारी वगैरे झालेली आहे. आता निघायचा टाईम झालेला आपला, निघतोय आता आम्ही.
ठीक आहे.
काका
काय तयार हे पाहिजे असेल ते लिहून घे आणायला.
काय वस्तू ना, हां वस्तू लिहून घेऊया.
हा,
वस्तू पण आणायच्यात काहीतरी आपल्याला, कारण सहाव्या दिवशी आपला ओवसा आहे पहिला.
धर पेन घे आणि हा कागद.
हिला सांगा लिहायला, माझं अक्षर चांगलं नाही.
मग मला तर सांग ना काय काय आणायचं आहे ते.
चला मित्रांनो, आपण भेटू थोड्या वेळाने. आता निघेल थोड्या वेळाने आपण. तयारी वगैरे झालेली आहे, ड्रेसिंग मारून तयार आहे आपण, मस्त एकदम. मेकअप चालू आहे इकडे, काकांची तयारी झालेली आहे आपल्या.
<laughs> तुझं
चला निघालो आपण मित्रांनो, आता वेतोऱ्याला चाललो आपण मामाकडे, मामाचा गणपती.
काय चालणं तेच कर.
मित्रांनो, रिक्षा सांगितली आपण, कारण लांब आहे इथून वेतोरा.
चालतो मी बरोबर, पण ते हळूहळू.
STने जायचं ठरलेलं, पण STचं हे नाही माहिती. चला निघालो आता.
नाही भरून सतरा टाका टाकायचं बंद करून. तू पण ती टाकू.
मित्रांनो, रिक्षा आली आपली, त्या रिक्षाने जाणार आहे आपण. पाऊस पडतो म्हणून रिक्षा बोलवली आहे. मामाकडे आलो आपण.
मित्रांनो, हे डेकोरेशन जे बघतायत ते पत्रावळीच्या आणि द्रोणाच्या ह्याने बनवलं आहे. द्रोण आहे ते आणि हे पत्रावळे आहेत. मस्त डेकोरेशन आहे. हे डेकोरेशन आमचे भाई यांनी बनवलं आहे.
काय करत?
आणि आमचा दादा आलाय, दादा म्हशीला घेऊन आलाय. दादा आत्ता आलोय मगाशी. हे बघा, दादा म्हशीला घेऊन आलाय मुंबईवरनं.
हॅलो.
अरे मगाशी. जय देव जय. जेवायला बसतोय. गणपती बघायला चाललोय मित्रांनो सगळ्यांचे. इथे मामाच्या इथेच आहे. हलती शेण होतं, आता वाचलो, शेणात पाय दिला असता नाही तर.
केक कटिंग झालं.
चला बघूया गणपती आपण. मित्र भेटलेत आपले.
खाली खाली बघून चाला.
आता 12वी आहे, 12वी. निघालोय मित्रांनो आपण मावशीकडनं, मामाकडनं पण निघालोय. तर ST आपली 6:30ची, वाजले 7:23 झालेत. सौरभ भाई आपल्याला सोडायला येत आहेत. प्रसाद घेतली आजसाठी. चला भेटू आपण आपल्या घरी. 6:57 झालेत मित्रांनो, अजून ST नाही आली. STची वाट बघतोय. रात्र होत आली, काळोख झालाय, अजून ST नाही आली आहे. 7:30 वाजलेत, 7:31 झालेत मित्रांनो. ST भेटली आपल्याला. STमध्ये.
हॅलो, हा हॅलो. अरे आता.